नमस्कार. इंदू अधोक्षजला म्हणत असते, आदू मला समजतच नाही काय करावं ते, कारण या श्रीकलाचा खरा चेहरा तर आपण सर्वांसमोर आणलाच आहे, पण ही श्रीकला काय लायकीची आहे ते तर आपल्याला माहितीच आहे ना. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू अगं त्या श्रीकलावरती आम्ही किती विश्वास ठेवला होता, तिच्या पाठीशी अगदी ठामपणे उभं राहिलो होतो, पण शेवटी तिने काय केलं बघितलंच ना. ती किती काय लायकीची आहे ते तिने दाखवलंच. तिच्यावरती विश्वास ठेवणं चुकीचं. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, अरे ती तर काळी जादू करते हे तर मोठ्या बाईंना माहिती होतं, तरीसुद्धा मोठ्या बाईंनी तिला या घरात आणलं कशासाठी? मला उद्ध्वस्त करण्यासाठीच ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आईचं काय करावं ना तेच मला कळत नाही, कारण आईचं वागणं चुकीचं आहे हे तिला पटतच नाही. तेव्हा लगेच इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, जाऊ दे आता या गोष्टीचा विचारच करायला नको, या गोष्टीचा जर का विचार करत राहिलो ना तर नको ते होईल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही या गोष्टीचा विचार केलाच पाहिजे, कारण प्रत्येक वेळेला हे जे काही चालू आहे ना आईचं ते चुकीचं आहे आणि यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. आईला मी तिची लायकी योग्य त्या पद्धतीने दाखवणारच. तर इकडे व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, काय चाललंय मला तर कळतच नाहीये, समजतच नाहीये, पण मी मात्र आता शांतच बसणार नाही. प्रत्येक वेळेला जर का मोठ्या बाईंना पाठीशी घालत राहिलो ना तर एक दिवस आपण सगळेजण रस्त्यावर येऊ, मोठ्या बाई आपल्याला उद्ध्वस्त करतील. त्यावेळेला विंजे सरकार बोलतात, अहो चुलत सासरे बुवा काय बोलताय तुम्ही, अहो जरा तरी तुमच्या तोंडाला आवर घाला. तेव्हा लगेच इंदू बोलते, दाजी तुम्ही कोणाशी बोलताय कळतंय का तुम्हाला, जरा विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, बस झालं, आता तुम्हाला या विषयावरती काही एक बोलायची गरज नाही, आता फक्त स्वतःचा विचार करा. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही आता जर का काहीच बोलला नाही तर बरं होईल, कारण मोठ्या बाईंना पाठीशी घालणं तर सोडूनच द्या. तेवढ्यात मोठ्या बाई तिथे येतात आणि बोलतात, मला पाठीशी घालायची काही एक गरज नाही आहे, आणि एक सांगू का, तुम्ही तुमचं बघा तर बरं होईल, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय त्रास, तुमचं हे वागणं चुकीचं आहे. तेव्हा मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो, मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्या मोठ्याने बोलतात, आता सगळंच संपलं, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल.
तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला इंदू बोलते, काय ना मोठ्या बाई, विषय जेव्हाच बंद पडायला लावता जेव्हा तुमचीच चूक असते. काय आहे ना, तुम्हाला तुमची चूक ॲक्सेप्ट करताच येत नाही, तिथे तर सगळं चुकतंय. कधीतरी स्वतःहून स्वतःचा मान बाजूला ठेवून दुसऱ्यांची माफी मागायला शिका, कारण माफी मागून कोणीही लहान मोठं ठरत नसतं, त्याचा कमीपणा होत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए काल परवा आलेली तू पोर, तू मला शिकवणार मी काय करायचं आणि काय नाही ते? मी कोण आहे माहिती आहे ना? आनंदी अंताजी दिग्रसकर. माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तर तुला उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच आनंदी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, हो मला ती माहिती होती ती श्रीकला काळी जादू करते, हे करते ते करते, आणि मी तुम्हाला तोंडावर सर्वांना सांगते मी या इंदूला बर्बाद करण्यासाठी तिला या घरात घेऊन आले होते. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने ओरडतो, आई बस झालं, आता तर तू हद्दपार केलीस. मला खरंच तुझ्या या वागण्याचा आहे ना खूपच राग करावं की कौतुक करावं हेच कळत नाही, कारण तुझ्या या वागण्याला काहीच अर्थ नाही आहे. इंदूला बर्बाद करायला निघणार तू? अगं जी विठुरायाची भक्त आहे तिचा पाठीरायाच विट विठुराया आहे, तर तू तू अशा पद्धतीने तिच्याशी वागतेस. अगं तू कितीही काही करण्याचा प्रयत्न कर, पण तिचा पाठीराखा तिची साथ सोडणार नाही. तिचा पाठीराखा या सगळ्या गोष्टींवरती तुम्हाला पुरून उरेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज आज तू माझ्याशी ज्या पद्धतीने बोलतोयस ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा अधोक्षज बोलतो, हो माझी पद्धत चुकीची आहे, मग आई तुझं काय, तू योग्य वागतेस? आई तुझं वागणं कोणत्या अर्थाने योग्य आहे हे सुद्धा मला सांग, म्हणजे मला कळेल नक्की मी काय करायचं ते. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई बोलतात, अधोक्षज माझा मुलगा असून सुद्धा या भिकारड्या मुलीची साथ देतोस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, कुणाला भिकारडी बोलतेस? इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे माझी बायको आणि तुझी सून. मला मान्य आहे तू तिला सून म्हणून स्वीकारत नाहीस, पण बायको म्हणून मी तिला मनापासून स्वीकारलंय आणि माझ्या बायकोचा अपमान करणाऱ्या बाईशी मला बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा अधोक्षज वा, ज्या बाईने तुला नऊ महिने पोटात वाढवलं, तुला जन्म दिला, तुझ्यावरती संस्कार केले, तुला लहानाचं मोठं केलं, त्या बाईशी बोलायची तुझी इच्छा नाही आणि काल परवा आलेल्या या मुलीची बाजू मात्र तुला घ्यायची आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस आई, मला माझ्या उपकारांची जाणीव आहे. खरं सांगायचं तर तू मला याबद्दल बोलूच नकोस, पण तुझं वागणं कितपत योग्य आहे हे एकदा शांत बस आणि स्वतःच्या मनाला विचार, म्हणजे तुलाच तुझ्या चुकांची जाणीव होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू एवढा सुद्धा मोठा झाला नाहीस की तू तुझ्या आईला तुझ्या चुकांची जाणीव दाखवून देशील. तुझी हिंमतच कशी होते अधोक्षज? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय आहे ना मोठ्या बाई, मुलं बघत असतात मोठी माणसं कुठे चुकताय. आणि तुम्हाला सांगू का, मोठ्या माणसांना लहान मुलंच दाखवत असतात त्यांच्या काय चुका आहेत त्या, पण तुम्हाला मात्र हे दिसतच नाही. तुम्हाला असं वाटतंय की बस मला कोणच बघत नाही, पण तुम्हाला हे माहिती, मांजर सुद्धा डोळे बंद करून दूध पित असते, पण तिला माहितीच नसतं की जग तिला पाहतंय. तसं तुमचं झालंय मोठ्या बाई. तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही चुका करताय करताय पण तुम्हाला कोणीच पाहत नाही, पण तुमच्या या चुका आता आमच्या सहनशक्तीच्या पलीकडे झाल्यात, खूपच पलीकडे झाल्यात आणि आता आम्हाला त्या सहन होत नाहीये, म्हणून कदाचित तुमच्या चुका आमच्या लक्षात येत आहेत. मोठ्या बाई सावरा स्वतःला, अजून सुद्धा वेळ गेली नाही. एकदा जर का वेळ गेली ना तर स्वतःच्या लेकाकडून अपमान करायची वेळ तुमची येईल आणि तेव्हा मात्र तुम्हाला कोणी सावरू शकणार नाही. आता तुम्हीच बघा काय करायचं आणि काय नाही ते. तेव्हा मात्र मोठ्या बाई हादरतात. मोठ्या बाईंना काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, पुरे अधोक्षज, आता हे सर्व बस कर. आज तू मला बोललास म्हणून या बाकीच्यांची हिंमत झाली. तेव्हा इंदू बोलते, नाही मोठ्या बाई, तुम्हाला बोलायची हिंमत कोणाचीच नाहीये, पण अधोक्षजने आज स्वतःचं मन ताट करून तुमच्या समोर उभं राहून तो बोललाय. खरंच अधोक्षज माझ्या पाठीशी नवरा म्हणून अगदी ठामपणे उभा आहे ना, म्हणून आज या जगात मी ठामपणे वावरू शकते, तुमच्यासारख्या बाईशी लढू शकते. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, तू काळजी करू नकोस, एक ना एक दिवस आईच्या पापांचा घडा भरेलच आणि तेव्हा मात्र मी तिला शिक्षा करेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंच्या पापांचा घडा भरलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.